किती टाइम असेल तरी पुरत नाही. चलो.
चलो.
रडायचं नाही, आज रडायचं नाहीये, आज नाही रडायचंय.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप गरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचा स्वागत आहे आपल्या राज करंजाचा या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. तुमच्यासाठी कारण का तुमची तर मजा आहे. अलिबागची एक्सप्रेशन क्वीन अंकिता राऊत ताईची आज एंगेजमेंट आहे, तो सर्व सोहळा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि माझ्यासाठी स्पेशल कारण का आपण खूप सोले शूट करत असतो, खूप रॉयल एंगेजमेंट शूट करत असतो, लग्न हल्दी सर्व शूट करत असतो, पण कुठल्या तरी सेलिब्रिटीची एंगेजमेंट आज आपण पहिल्यांदा शूट करतोय, तर थोडासा नर्वस पण आहे आणि एक्साइटमेंट पण आहे. बघूया कसा व्लॉग होणार आहे. तर सर्व काय तुम्हाला सोल्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन जसा नेहमी करत असतो. आणि भेटूया थोड्याच वेळात. अंकिताई रेडी होईल, सर्व तयारी चालू आहे आणि थोड्याच वेळात सोला सुरू होईल, तो सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करेन. भेटू सगळ्यांना, भेटू, ठीक आहे.
तुम्ही तिथे येताय ना एकाने कोणीतरी?
गडबड आहे सध्या.
अच्छा अच्छा, मग आम्ही बाहेर पडतोय गाडीने, तिथेच एकाला कोणीतरी घरी घरी घ्या, घरी. हा,
स्क्रीनवर ताई जशी दिसते त्याच्या कितीतरी पटीने ताई सुंदर अशी समोर दिसते बघा. त्यासाठी तुम्हाला साखरपुड्याला नाही तर तिच्या लग्न कार्याला यायला लागेल.
नक्की या.
आणि तिची पूर्ण टीम आहे आपल्यासोबत. हे बघा, हाय करा, हाय. आणि दादा सुद्धा आहे, सर्व तयार आहेत. प्रथमेश सुद्धा आहे. खूप खूप मस्त टीम आहे तुझी.
Thank you.
हा.
किती टाइम असेल तरी पुरत नाही. चलो.
चलो. ताईची पूर्ण फॅमिली, दादा, वहिनी आणि आई बाबा.
शोल्डरला घ्या ना दादाच्या. दीदीकडे बघा सगळ्यांनी.
माझ्याकडे बघा.
बोलत राहा काहीतरी.
सांगा कशी दिसते ती.
दादा- दादाच्या हातात हात दे ना तसं.
चष्मा घालून माझं दिसतच नाही.
येस, बोलत राहा सगळ्यांसोबत. स्माइल करा. दादाकडे बघ, दादाकडे बघ ना दादा. दीदी दादाकडे बघ ना.
तुम्ही त्या काय
स्माइल, हसा, बोला काहीतरी, काहीतरी बोलत राहा. दादा सोबत बोल ना दीदी.
नको.
रडायचं नाही, आज रडायचं नाहीये, आज नाही रडायचंय.
आलाय आलाय.
नको ताई.
आलंय हे आले.
फोटो वगैरे.
मेकअप खराब होईल. मेकअप खराब झाला.
झाला, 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 झाला.
अरे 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 थांबा जरा, थांबा.
हे आमचा आतूचा भाचा राहिलाय.
सगळ्यांना विसरला.
नाही गं, त्याच्या विचार ना.
हा, या.
हे तर पहिलं आहे बेडी खेचर बघू तिची. तिकडे बघ. आत्तू आत्तू बघू चौकी देणारी आत्तू.
इकडे समोर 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 समोर.
हा, इकडे बघा.
चौकी देणारी आत्तू तुझी. इकडे बघ, इकडे बघ.
अरे वा वा वा.
दादा इकडे बघ ना.
ही पूर्ण टीम आपल्या सोबत असणार आहे आज शूटसाठी आणि ताईचा शूट चालू आहे आणि प्रत्येक टेक एका टेकमध्ये शूट देते ना ताई? <laughs>
परफेक्ट.
परफेक्ट. साखरपुडा जेव्हा होतो पूर्ण तेव्हा साखर, गुल आणि चणे दिले जातात सर्व आपले नातेवाईकांना. आपल्याकडे आता सध्या पेढे आणि फक्त साखर वाटतात, पण इकडे बघा गुल, साखर आणि चणे आणलेले आहेत. आणि इथं ताईसाठी गिफ्ट्स. हे बघा ताई गेली काय आणि आली काय, एकदम मस्त लगेच चेंज करून सुद्धा आले. सेकंड लुक ताईचा.
सगळ्यांचे लक्ष लागले. बघूया, बाहेर निघण्याची मनात चालू आहे आणि रेडी का? सर्वांनी आणि खऱ्या अर्थाने आता हा अंकिता आणि अमृताचा साखरपुडा हा संपन्न होतोय. साखर पहिले सर्वांना खायला.
हे बघा, कॉंग्रॅच्युलेशन दादा तुला. हा.
तेच मी बोलू देखील तो पोर वाटते, बोललो ह्यो हायकोन हायकोन, आता याने नाव सांगितलं.
वहिनी, तुम्हाला पण शुभेच्छा. मस्त दिसताय दोघे जणी. दोघे किती खुश आहेत हे बघा, चेहऱ्यावरची स्माइलच कमी होत नाही दोघांचीही. कॉंग्रॅच्युलेशन ताई, कॉंग्रॅच्युलेशन ताई, भाऊ congratulation. Raj from Karanja.
सुशांत सांगितलं तुझ्याबद्दल.
Okay, thank you. मस्त दिसताय.
थांबणार आहे.
पूर्ण माहिती मी घेईन नंतर लग्नाला.
नक्की. थांब, जेवण.
हाय, मी जेवून जातो. ठीक आहे. मस्त दिसताय सोबत आणि एंट्री भारी मारलीत भाऊ. <laughs> नाचत नाचत अं, बघ बघ तू ब्लॉग मध्ये. चल, thank you ताई.
तुमची एकदम घट्ट फ्रेंडशिप आहे ना ताई? एकदम घट्ट ना? आणि भरपूर गिफ्ट घेऊन आला दादा.
वंचित हात मी माझ्या हाताने दिलोय, माझ्या भावाचा हात मी तुझ्या हाताने दिलोय. माझा दोन्ही साईडची नाता आहे यांचा.
दोन्ही साईडची.
पहिला इकडून होता पण ते फिरलाय तो आता.
आमच्या नाही.
आहे आमच्याकडे पण.
चांगली फ्रेंडशिप आहे. Okay, thank you.
काका थोडी मागे या जरा.
करंजाची सून आहे ताई.
आणि मी थेरोंड्याचं माहेर.
थेरोंड्याचा माहेर. अमृत दा- भाऊ आहेत ना, ते जे सख्खे भाऊ, तर
म्हणजे त्यांना बहीण नाही.
बहीण नाही.
हा, मी आम्ही.
असं आहे काय?
काकांचे सख्खे एकदम.
सख्खे काकांचे, सख्खे काकांचे. ओके ताई, भेटू मग लग्नाला.
हो, नक्की.
ठीक आहे. मस्त झाला ना सोला? मस्त एकदम. आता आवाज येईल की नाही माहिती नाही, कारण का मी जोरात बोलते आणि ताई एकदम हलू आवाजात बोलते. ठीक आहे ताई.
नाही, सगळ्यांनी यायचं लग्नाला आणि ह्या सगळ्या बहिणींना घेऊन या सगळ्या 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 या.
या सगळ्या बहिणी आहेत का? लग्नात यांची सगळ्यांची ओळख करून दे. ठीक आहे, हे बघा.
या सगळ्या बहिणी. अमृती.
कोण?
मेन दीदी आहे.
नाव काय ताई? नाव काय? रुपाली ताई आपल्या समोर. ताई कशी दिसते आज?
मस्त, एक नंबर.
एक नंबर ना?
ऑलरेडी आहेत छान.
तुमची स्टेजवरती तीच चर्चा चालू होती ना, मस्त दिसतेस म्हणून. ओके ताई.
आमची वहिनी.
आणि तुम्ही पण मस्त दिसताय सर्वजण.
नवऱ्याची बहीण छानच दिसणार.
बरोबर बरोबर. ओके, चला बाय बाय.
ब्लॉग बघतो आम्ही.
बघताय?
हो, नेहमी नेहमी आम्ही सगळे बघतो.
बघताय ना? धन्यवाद, असाच आशीर्वाद ठेवा.
हो.
हा?
नवरदेवाची मोठी वहिनी, मी मामी.
म- नवरदेवाची मोठी वहिनी आणि मामी. ओके, मावशी. ओके. मित्र परिवार सर्व जेवणाची व्यवस्था करते. हाय, नमस्कार नमस्कार.
मित्र परिवार कोण ना, सगळे भावंड आहेत.
भावंड, ओके, भावंड आहेत सर्व.
बाबू वाट नको.
तर चला मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि साखरपुडा पूर्ण झालाय, एंगेजमेंट झाली, आता फोटोशूट चालू आहे. आपल्याला बोटीचा कारण असतो, त्याच्यामुळे आपण लवकर निघत असतो सोल्यामधून. अं, आज तरी संडे आहे, आज बोटी बंद म्हणून स्पेशल बोटला मागवलाय. तर चला, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल, कारण का सर्वांची लाडकी अलिबागची एक्सप्रेशन क्वीन अंकिता ताईचं सोला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.